वसई विरार शहर महानगरपालिकेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालय व सर्व प्रभाग समिती कार्यालयांमध्ये साजरी करण्यात आली. महानगरपालिका मुख्यालयात माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अनिल कुमार पवार यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माननीय अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे, महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.